MAHARASHTRAत सध्या इतिहासाशी संदर्भातले अनेक वाद उफाळून आलेले पाहायला मिळतात. एकीकडे औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा चर्चेत असताना तो वाद थोडासा निवळतोय की काय, की आता वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून कुठेतरी एक राजकारण होताना पाहायला मिळतंय. ही समाधी जी आहे रायगडावरची ही हटवण्यात यावी अशा पद्धतीचा एक अल्टिमेटम संभाजीराजे छत्रपती यांनी दिला आणि या सगळ्यानंतरच कुठेतरी आता या सगळ्या प्रकरणामध्ये जास्त राजकारण होतंय की काय असं चित्र दिसतंय. त्याचबरोबर इतिहासकारांमध्ये सुद्धा दोन गट पडलेले पाहायला मिळतात. या सगळ्यावरती बोलण्यासाठी माझ्याबरोबर ओबीसी नेते Laxman Hake. काय भूमिका वाटते या सगळ्यावरती?
खरं तर संभाजीराजे भोसले यांनी जी काही भूमिका घेतलेली आहे या भूमिकेविषयीच आमच्या मनात शंका आहे. त्यांनी जी तारीख निवडलेली आहे त्या एकतीस मेला मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचा जन्म त्रिशताब्दी महोत्सव आहे. MAHARASHTRAत मुख्यमंत्री येण्याची शक्यता आहे, तसा आमचा प्रयत्न आहे, त्या पंतप्रधान सॉरी. तर त्या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने विशाळगडावर जे काही झालं तसंच काही कृत्य करायचं आहे का संभाजी भोसलेंना? MAHARASHTRAचं वातावरण कलुषित करायचं आहे का? किंवा जी काही स्मारक समिती होती ती स्मारक समितीच्या हेतूविषयी त्यांची काही शंका आहे का? हे इतिहासकार कधी झाले? यांच्या पूर्वजांना त्यावेळी या गोष्टीची कल्पना नव्हती का जीर्णोद्धार होत असताना? मला वाटतं हे चांगलं कार्य होतं समाधी जीर्णोद्धाराचं. सर्व MAHARASHTRAतले सर्व लोक एकत्रित येऊन हे काम करत होते आणि या सगळ्या हेतूविषयी आणि अनाकलनीय आहे. आताचा साल कुठला आहे? दोन हजार पंचवीस. आताच कसे काय हे प्रश्न उपस्थित होत आहेत?
तुमची काय भूमिका आहे? तुम्हाला काय वाटतं, समाधी तिथे असायला हवी की नको?
हे बघा, ऐतिहासिक जे काही संदर्भ आहेत, पुरावे आहेत, इतिहासकारांनी त्याच्यामध्ये चर्चा करावी, विचार विमर्श घडवून आणावा. ते जर अनाकलनीय असेल, त्याच्यामधून छत्रपती शिवरायांची काही काही बदनामी होत असेल, अवमान होत असेल, तर आम्ही कशी काय ते तो अवमान आम्हीही सहन करणार नाही ना. काय अवमान सहन होत असेल बरं? छत्रपती शिवरायांच्या श्वानानं त्यांच्या चितेमध्ये आपला स्वामी भक्तीच्या यानं, वियोगानं, दुःखानं त्यामध्ये उडी देऊन जीवन संपवलं, याच्यामध्ये काय अवमान होतो बरं?
पण या वाघ्याचा कुठेही समकालीन इतिहासामध्ये कुठेही उल्लेख आढळत नाही असं बरेच इतिहासकार.
उल्लेख आढळत नाही असं म्हणणाऱ्या इतिहासकारांना आमचं म्हणणं आहे. आमचे रामभाऊ लांडे आहेत, संजय सोनवणे आहेत, अजिबातच पुरावा नाही असं म्हणणाऱ्यांना आमच्याकडे पुरावा आहे, आम्ही तो पुरावा त्यांना द्यायला तयार आहोत.
बरं, आता हा जो अल्टिमेटम दिला, या अल्टिमेटममुळे कुठेतरी सगळंच वातावरण कलुषित होईल असं वाटतंय?
कलुषित होतंय हेच सांगतोय मी तुम्हाला. एकतीस मेला मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचा जयंती त्रिजन त्रिशताब्दी महोत्सव साजरा होतोय. हे लक्ष कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा हा प्रयत्न आहे संभाजी भोसलेंकडून.
तुमची काय भूमिका आता या?
आम्ही अशी ज्या जसं दोन हजार बाराला झालं, वाघ्या पुतळ्या कुत्र्या वाघ्या कुत्र्याच्या बाबतीमध्ये तो पुतळा काढून दरीमध्ये फेकण्यात आलेला होता.
एका दिवसाच्या आत परत तिथंच बसवला गेला. आम्ही MAHARASHTRA मध्ये आवाज उठवलेला होता, प्रति आंदोलन केलेलं होतं. आमचं म्हणणं एवढंच आहे की इतिहासकारांनी पुढे यावं, MAHARASHTRA ने तशी समिती गठीत करावी, त्याच्यामधून कोणता अवमान होतो हे एकदा MAHARASHTRAला सांगावं.
पण जशा पद्धतीची सत्ता येते, ज्या विचारसरणीची सत्ता येते त्यानुसार इतिहासकारही स्वतःची मतं बदलताना.
इतिहासकारांनी मत बदलून बदलले तर त्याला शेवटी दस्तऐवज पुरावे लागतील ना. पुरावे समोर आले तर ठीक आहे ना, पुरावेच नसतील, स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारणासाठी जर जर कोण काय धडपडत असेल तर त्याला समाज कसं काय मान्य करेल?
बरं, एक शेवटचा प्रश्न आहे. छत्रपती जेव्हा एखादी गोष्ट बोलतात त्याच्यावरती विश्वास ठेवणारा खूप मोठ्या संख्येने समाज असतो, त्यांच्या म्हणण्यानुसार वागणारा समाज असतो. आता कुठेतरी एकतीस मे पर्यंत जर ही समाधी हटवण्यात आली नाही आणि मग जर समाजातलीच काही लोक त्या ठिकाणी पोहोचले आणि आणखी काही तिकडे घडलंच तर मग तुमची या सगळ्यावर भूमिका?
आता लोकशाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा कायदा इथं चालतो, इथं कोणीही राजा नाही. आम्ही लोकशाहीमध्ये राहणारी माणसं आहोत. त्यामुळं आम्ही राजा छत्रपती शिवाजी, राजा छत्रपती संभाजी महाराज, राजा शाहू महाराज, जनतेने मानलं पाहिजे ना राजा, जनतेने मानलं पाहिजे ना छत्रपती. आम्ही लोकशाहीमध्ये राहणारी माणसं आहोत आणि आता लोकशाही आहे, आता दोन हजार पंचवीस साल आहे, राजेशाही कधीच संपलेली आहे.
तर त्यांनी जसं पत्र त्यांनी जसं पत्र दिलं तसं तुम्ही देणार आहात.
देणार आम्ही मुख्यमंत्र्यांना. कायदा सुव्यवस्था जो चॅलेंज करेल त्याच्या विरुद्ध आम्ही मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. सगळ्या लोकांच्या भावना जोपा भावनांचं संरक्षण करणं मुख्यमंत्री महोदयांची जबाबदारी आहे.
बरं, हा जो तुम्ही तुमचा एकंदरीत विरोध हा एकतीस मेच्या अल्टिमेटमला आहे, हा अल्टिमेटम पुढे ढकलला तर तुम्हाला या गोष्टीची काही
अजिबात नाही. होळकरांनी ज्या जीर्णोद्धारासाठी आर्थिक मदत केलेली आहे, Chhatrapati Shivaji military preparatory school जे आहे तिथं जे काही छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे त्याच्या बाजूला जे शिल्प कोरलेलं आहे त्यामध्ये पण कुत्रा आहे. शिवाजी महाराज त्याच्या त्याला उद्देशून असा हात करून बोलताना दिसत आहेत. ते कुणाचे, त्याचे अध्यक्ष कोण आहेत? कोल्हापूरचे छत्रपतीच आहेत ना. असे अनेक प्रश्न आहेत. इतिहासकार बनू नका, इतिहासाचं विद्रुपीकरण करू नका, ती इतिहासकारावर जबाबदारी सोपवा, कारण तुमच्या वागण्यामुळं बोलण्यामुळं MAHARASHTRAतलं वातावरण कलुषित होतं. महात्मा फुले माळ्याचे, लोकमान्य टिळक ब्राह्मणाचे, होळकर धनगरांचे, आणि मग या लोकांनी एकत्रित येऊन स्मारक समिती बनवली, होळकरांनी निधी दिला, म्हणजे त्यांचा हेतू हा अवमान करण्याचा होता का?
नक्कीच आपण बघतो या सगळ्या प्रकरणामध्ये आता Laxman Hakeंनी सुद्धा एंट्री घेतलेली आहे. जाणून बुजून एकतीस मेचा अल्टिमेटम देण्यात आलाय असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर वाघ्या कुत्रा होता की नव्हता याचे दोन्ही बाजूला गट पडलेले पाहायला मिळतात. होता असे सुद्धा अनेक इतिहास तज्ज्ञ सांगताना पाहायला मिळतात. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता खरं तर सरकारची भूमिका काय असणार आणि ही समाधी इथे राहणार की नाही राहणार हे येत्या काळातच कळेल. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.